पार्टीवर ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई नव्वद पुरुषांसह पाच महिलांना केली अटक थर्टी फर्स्ट निमित्त ठाणे शहरातील विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय अशातच ठाणे गुन्हे शाखेला गुप्तधारांकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील घोडबंदर रोड इथे असणाऱ्या एका ठिकाणी रेव पार्टी सुरू असल्याचं समजले असता त्यांनी त्या ते ठिकाणी छापा टाकलाय दरम्यान यावेळी ठाणे गुन्हे शाखेने लाखो रुपये हस्तगत केलेत विशेष म्हणजे या प्रकरणी नव्वद पुरुष आणि पाच महिलांना पोलिसांनी अटक केली आहे त्यांना आज दुपारी ठाणे न्यायालयात हजर करण्यात येणार आहे सदरच्या प्रकरणी या पार्टीचं आयोजन करणाऱ्या दोघांना देखील अटक केली आहे चौकशी सुरू सुरू असून पुढील तपास असल्याचं पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी सांगितलंय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज सर नूतन वर्षाच्या पूर्वसंध्येला अतिशय मोठी कारवाई करण्यात करण्यामध्ये रेव पाटील काय सांगाल नेमका काय विषय नूतन वर्षाच्या आगमनाच्या वेळी किंवा थर्टी फर्स्ट डिसेंबरला जे सेलिब्रेशन असतं त्यावेळेस अशा प्रकारच्या पार्टीज होत असतात त्या अनुषंगानं माननीय पु पोलीस आयुक्त आशुतोष सरांनी आदेशित केलं होतं की अशा पद्धतीच्या कुठल्या पार्टीज असतील किंवा ड्रग्ज विक्री असेल किंवा कुठल्याही अवैध प्रकारच्या जर एन डी पी एचचं कुठलं मटेरियल विक विक्री होत असेल तर त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे त्या अनुषंगानं ए सी पी डिटेक्शन वन निलेश सोनोने यांची आणि सिनियर पी आय विकास घोडके यांची इन्फॉर्मेशन होती या एका ठिकाणी आपल्याला कासारवडोलीच्या हद्दीमध्ये अशा प्रकारची रेव पार्टी अरेंज होत आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही प्लॅन आउट केलं याच्यामध्ये ॲडिशनल सी पी क्राईम पंजाबराव सर यांनी याच्यामध्ये मार्गदर्शन केलं याच्यामध्ये आम्ही जवळजवळ पाच ते सहा टीम तयार केल्या याच्यामध्ये सी uh, पी निलेश सोनोने मी स्वतः आणि uh, uh, विकास घोडके uh, सेंट्रल युनिटचे योगेश आव्हाड युनिट टूचे सचिन गायकवाड अशा पूर्ण टीम होत्या आणि याच्या uh, आपण त्या ठिकाणी uh, रेवपाटी ज्या ठिकाणी अरेंज झाली त्या ठिकाणची इन्फॉर्मेशन घेऊन uh, आपण त्या खाडीलगतचा तो एरिया होता आणि एकदम अंधारा असा एरिया होता तर हे आम्ही प्रॉपर प्लॅनिंग करून त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस रेड आयोजित केली तर त्यावेळेस अंमली पदार्थाची विक्रीसुद्धा त्या ठिकाणी होत होती आणि ऑर्गनायझर होते त्यांनी एका ठिकाणी कन्सॉलिडेट करून त्या ठिकाणी डी जे वगैरे अरेंज करून त्या ठिकाणी पार्टी सेलिब्रेशन चालू होतं आमची टीम त्या ठिकाणी रेड केल्यानंतर जवळजवळ आपण त्याच्यामध्ये नव्वद यंगस्टर्स बॉयज आपण त्याच्यामध्ये डिटेन केले आणि पाच मुली त्याच्यामध्ये आपण डिटेन केल्या आणि दोन ऑर्गनायझर प्लस तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणारे होते ते दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ड्रग्ज जसे एल एस डी एम डी गांजा आ, या प्रकारचे कोकेन याचं सेवन होत होतं म ई सिगारेट्स होत्या दारूही दारूचाही वापर त्या ठिकाणी होत होता तर हे सगळ्या लोकांना आपण ताब्यामध्ये घेऊन आता त्यांच्यावरती आपण रितसर मेडिकल करून याच्यामध्ये आपण कारवाई करत आहोत मोठ्या प्रमाणात ही कारवाई झालेली आहे जवळ आणि याच्यामध्ये आपण जवळजवळ एकोण एकोणतीस मोटरसायकलही आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं पुढील एन डी पी एचच्या कायद्यानुये आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगानं आपण पुढंही याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करतोय की हा जो जो है, है जे ऑर्गनायझर आहे त्यांच्या आणखीनही कुठं अशा पार्टी ऑर्गनाइज केलेल्या होत्या का किंवा यांनी जो ड्रग्स आणलेला आहे तो कुठून आणलेला आहे हे इन्व्हेस्टिगेशन पुढं चालत राहील याच्यामध्ये जे तरुण वर्ग आपल्याला याच्यामध्ये डि आपण ताब्यात घेतलेला आहे यांना आपण प्रॉपर काउन्सिलिंग करत आहे याच्यामध्ये त्यांचे पॅरेंट्सना आपण बोलवून त्यांनाही काउन्सिलिंग करणार आहे आणि त्यांच्या ताब्यामध्ये आपण या तरुण वर्गाला देणार आहे तर एक आपण हे जे दोन हजार तेवीस वर्ष आपण या आज आहे या अनुषंगाने एक मोठी कारवाई ही ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये झालेली आहे आणखीनही आपण बघत असाल या तीन चार दिवसामध्ये ऑलआउट ऑपरेशन असेल आणि आपल्या वैयक्तिक म आ, म, आ, म आ, विरोधी पथकाने सुद्धा याच्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई केलेली आहे अंमली पदार्थ विरोधी पथकानेही मोठ्या प्रमाणात एम डी त्या ठिकाणी पकडलेला आहे युनिट वननं पकडलेला आहे युनिट पाचने पकडलेला आहे तर अंमली पदार्थाची जी विक्री आहे त्याच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये आपलं कारवाई चालू आहेत आणि अशा पद्धतीने कारवाई चालू राहणार आहेत आणि याच्यामध्ये मुळाशी जाऊन आपण या कुठून अंमली पदार्थ येतो याच्यामध्ये आपण निश्चित बघणार आहे ते सांगे कुबल ना याचं टाकलं नाही दोन आपण जे ऑर्गनायझर ताब्यात घेतलेले आहेत हा तेजस अनिल कुबल म्हणून हा तेवीस वर्ष वयाचा आहे हा लोडा पलावा फेस टू कोनिगावमध्ये राहतो आणि दुसरा सुजल महादेव महाजन म्हणून आहे हा भगीरथी चाळ नगर कळवा या ठिकाणी राहतो तर हे दोघं याच्यामध्ये ऑर्गनायझर आहेत आणखीनी यांना बॅक बॅकअपला काही ऑर्गनायझर होते आता त्याचं चा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे असं समजतं की हा इंट्रोगेशनमध्ये तेजस कुबल जो आहे या अगोदरही कुठं गोव्यामध्ये एक पार्टी ऑर्गनाईज त्यानं केलेली होती असं त्याच्या इंट्रोगेशनमध्ये समोर आलेलं आहे तर त्याचंही आपण इन्व्हेस्टिगेशन करतोय अशा पद्धतीचे या ऑर्गनाईज करण्याच्या पाठीमाग काही लोक असतील तर त्यांनाही आपण निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये आपण ताब्यात घेऊ काही होते मी जसं सांगितलं की आता जो आता आजचा जो पार्ट आहे आता मध्ये सगळं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणारे असतील ऑर्गनाइज करणारे लोक असतील आणि याच्यामध्ये जे ड्रग्स प्रोवाइड करणारे आहेत या सगळ्यांच्यावर आपण आता इन्व्हेस्टिगेशन मध्ये जसं जसं समोर येईल तसं आपण त्याच्यावरती कारवाई कर सर हे सर्व एकत्र कसे एकाच ठिकाणी जमतात कशा प्रकारे याच्यामध्ये आपण जे इन्व्हेस्टिगेशन आतापर्यंत झालेलं <coughs> आहे ऑनलाईन इंस्टावरती ह्याने जो ऑर्गनायझर आहे याने शेअर केलं होतं एक पेज आणि हे ऑर्गनाइज कुठं होणार आणि त्याचं टायमिंग वगैरे हो आणि त्याच्यानुसार ते कॉन्टॅक्ट करत होते असं समोर येत आहे तरीही आता एक्झॅक्टली आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला समोर येईल की यांनी ऑर्गनाईज कशा पद्धतीनं सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे काही लोक पळून गेलेले आहेत एकदम खाडी शेजारीचा परिसर होता आणि एकदम काळोख काळोख होतं आणि आम्ही ज्या वेळेस एंट्री केली त्या चारी बाजूनं असं कंपाऊंड असा प्रकार नव्हता परंतु आपण आपल्या सगळ्या टीम त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर अंधाराचा फायदा घेऊन काही गेलेले आहेत पळून पण तोही आपल्याला तपासामध्ये जे काही कॉन्टॅक्ट्स याच्यामध्ये झालेले असतील किंवा जे आता ऑर्गनायझर आहेत त्यांच्याकडूनही समजेल की याच्यामध्ये कोणकोण त्या ठिकाणाहून पळून गेलेला आहे पार्टीचं लोकेशन खाडीलगतचं आहे अंधारा भाग आहे तुम्ही म्हणताय तर जागेची निवड आरोपीने कशी केलेली होती त्याआधी बोललं होतं निश्चित स्वरूपामध्ये राऊत म्हणून जागा मालक आता समोर येत आहेत त्यांचंही आपण डिटेल घेतो इन्व्हेस्टिगेशनमध्ये येईल हे ॲक्च्युली आपण जर बघितलं खाडीलगत आहे आणि बाजूला सगळ्या मँग्रोव्ज आणि झाड म्हणजे थोडंफार जंगल टाईप तो एरिया आहे त्या ठिकाणी असं uh, रेसिडेन्शियल एरिया नाही परंतु फार्म हाऊस टाईप तिकडं एरिया आहे जे लोकेशन निवडलं ते रेसिडेन्शियल एरियापासून दूर uh, माहिती न होता लोकल पोलीसला माहिती न होता ऑर्गनाईज करणं हा त्याचा उद्देश होता परंतु आपल्याला इन्फॉर्मेशन ज्या पद्धतीनं मिळाली आणि त्या पद्धतीनं वर्कआउट केलं त्यानुसार ही कारवाई झालेली आहे सर ठाणे शहर असेल किंवा नगरच्या इतर परिसराचे असेल किंवा अनेक ठिकाणी विविध ठिकाणी पोलीस कारवाई करत आहे परंतु अतिशय मोठ्या प्रमाणात कुठेतरी विविध नक्षाचे पदार्थ जे आहे ठाणे शहरात विक आहेत किंवा विक्री केले जातात याकडे कसं बघतात निश्चित स्वरूपामध्ये आता जो आपण ठाणे शहर असं म्हणता येत नाही ठाणे मुंबई असेल महाराष्ट्र दिल्ली आपले सगळे जे काही सिटीज आहेत कॉस्मो सिटीज आहेत ड्रगने इन्फेस्टेड आहेत खूप मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे आपण ज्या पद्धतीनं तस्करी होत आहे त्या पद्धतीनं आपण कारवाई करीत आहे मॅक्सिमम याच्यामध्ये आपण पाठीमागचं ट्रेस करून ज्या ठिकाणी हे प्रोडक्ट बनतं त्यावरती कारवाई करण्याचा आपला उद्देश आहे आणि जेवढे मॅक्सिमम हे ड्रग पेडलर आहे ते ताब्यात घ्यायचं कारवाई चालू आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये पोलीस आपल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काम करत आहे ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ही कारवाई होत आहे इथूनही पुढं होत राहणार परंतु अवेअरनेस हा दुसरा जो पार्ट आहे हा सुद्धा आपण याच्यामध्ये राबवत आहे आणि माझं तरुण वर्गाला आणि नागरिकांनाही आव्हान असेल की आपली जे पाल्या आहेत आपली जी मुलं आहेत हे कुणाच्या संख्येनं किंवा अशा पार्टीजमध्ये जात आहेत तर त्या ठिकाणी ड्रग्ज घेत आहेत नाही घेत आहेत त्याचं वॉच करणंसुद्धा निश्चित स्वरूपामध्ये गरजेचं आहे आणि अवेअरनेस कॅम्पेन एन जी ओ असतील पुलीस असेल यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणात राबवणं आम्ही राबवत आहे आणि पुढेही राबवत राहणार आहे तर हे मल्टी इंटीग्रेटेड अप्रोच आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवणं अपेक्षित आहे आणि जे काही विक्री करणारे पेडलर्स आहेत त्याच्यावर निश्चित स्वरूपामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करणार आहोत पाटील सर ठाणा पोलीस आयुक्तालयमे हे जो थर्टी फर्स्ट का सेलिब्रेशन होता है या हर जगह पे होता है पार्टीज ऑर्गनाईज होती है ऐसे पार्टीज़ में ड्रग्स हो या बाकी एनडीपीएस की जो चीज़ें रहती है वो उसकी आ, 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 से उसका सेल होता है तो इसके हिसाब से माननीय पुलिस आयुक्त तो आशुतोष डुमरे सर ने गाइड किया था कि ऐसे कोई भी पार्टीज रहे कोई बिक्री रहे तो उसके ऊपर कार्रवाई करना है इसके हिसाब से हमारे एडिशनल सीपी क्राइम पंजाब राव सर उन्होंने आदेशित किया था कि हर जगह पे वॉच रख के हम उसके ऊपर कार्रवाई करें उसके हिसाब से ये जो हमारी जो आज की कार्रवाई उसमें एसीपी डिटेक्शन वन उन्होंने साहब सीनियर पीआई यूनिट पांच विकास घुड़ के उनके एपीआई भूषण शिंदे पल्लवी ये सब लोगों ने इनको इन्फॉर्मेशन थी कि एक जगह पे ऐसी पार्टी ऑर्गेनाइज हो रही है तो उसके हिसाब से हमने पूरी टीम ऑर्गेनाइज की एक साथ टीम छः सात टीम हमने तैयार की थी और ये जो पार्टी जो अरेंज हुई थी वो वडवली क्रिक जो है उसके लग के ये पार्टी ऑर्गेनाइज़ हुई थी जो कि रेसिडेंशियल एरिया से बहुत दूर थी मैंग्रोव का एरिया था ये पार्टी का पार्टी वहाँ पे सिलेक्शन किया हमने जैसे ही इंफॉर्मेशन हमें मिली हमने वहाँ पे जो ट्रैप लगाया उसके हिसाब से हमने वहाँ पे रेड की रेड में हमें ऐसा मिला कि लगभग नाइन्टी यंगस्टर्स बॉयज़ वहाँ पे हमने uh, हमें मिले और पाँच uh, जो गर्ल्स थी वो भी वहाँ पे मिली और ऑर्गेनाइजर्स दो थे उस उसको भी हमने अरेस्ट किया है ये जो ऑर्गेनाइजर्स है उन्होंने ऑर्गेनाइज uh, करके वहाँ पे हमने जो प्रोडक्ट वहाँ पे चीज किए उसमें एलएसडी स्ट्रिप्स uh, uh, थी टैबलेट्स uh, भी थी और एमडी था गांजा था कोकेन था और वहाँ पे शराब भी वहाँ पे बड़े मात्रा में उसको प्रोवाइड की गई थी ई सिगार्स भी वहाँ पे मिली है तो ये रेव पार्टी जो अरेंज की थी उसमें ये सब पाया गया है तो अभी सब लोगों को हमने डिटेन करके मेडिकल उनका किया जा रहा है दो लोग जो आरोपी हमने अरेस्ट किए हैं उसकी भी अभी तहकीक़त चल रही है कि ऑर्गेनाइज करने में और कितने लोग उसमें शामिल थे ये जो ऑर्गेनाइज हुआ था उसमें ऐसा पता चला कि ऑर्गेनाइजर एक जो है उसने पहले भी कहाँ पे तो एक पार्टी गोवा में ऑर्गेनाइज की गई थी तो इसके हिसाब से हम इन्वेस्टिगेट कर रहे हैं और जो बच्चे हमने यहाँ पे मिले हैं उनको अभी हम काउंसलिंग उनकी कर रहे हैं उनके पेरेंट्स के पेरेंट्स को बुला के उनकी उनके सामने काउंसलिंग होगी तो आगे भी इसमें जो इन्वेस्टिगेशन है ये ड्रग्स कहाँ से लाया गया ये यह यहाँ पे जो ऑर्गेनाइजर्स थे और कौन शामिल था इसका इन्वेस्टिगेशन जारी रहेगा एक बहुत ही अच्छी कार्रवाई थाना क्राइम ब्रांच ने थर्टी फर्स्ट के मौके पे की है इसके पहले भी हमने एमडी के खिलाफ बहुत सारी कार्रवाई तीन चार दिनों में जो ऑल आउट ऑपरेशन चल रहे है थाना कमिश्नरेट में उसमें बहुत सारे एमडी हमने बरामद किए थाना क्राइम ब्रांच में और आगे भी ऐसी कार्रवाई चलती रही तेजस कुबल करके एक ऑर्गेनाइजर है जो तीस साल का है वो लोढ़ा पालावा में रहता है डोंबिवली में और दूसरा सुजल महाजन करके है वो कड़वा में रहता है तो ये अभी इन्वे, इन्वेस्टिगेशन चल रहा है उनका इंट्रोगेशन चल रहा है अभी इन्होंने और कहाँ पे पार्टी ऑर्गेनाइज की गई थी और इसमें ऑर्गेनाइजेशन में ऐसा पता चल रहा है कि बाहर के एक दो लड़के बाहर के स्टेट के इन्वॉल्व है तो इन्वेस्टिगेशन अभी चलेगा उसमें सामने आएगा लेकिन अभी जो बच्चे पकड़े गए हैं उनका भी प्रोफाइलिंग चल रहा है कि ये कौन से प्रोफाइल के हैं तो हमने पाया गया अभी तक जितने इन्फॉर्मेशन है कुछ स्टूडेंट्स भी हैं कुछ कॉरपोरेट सेक्टर्स में से है और कुछ नॉर्मल लोग भी इसमें इन्वॉल्व है तो उनका भी प्रोफाइलिंग चल रहा है उनका भी काउंसलिंग आगे जाके होगा